भव्य आणि दिव्य असं मैदान संपन्न होतं. आजच्या भव्य दिव्य अशा मैदानाचा प्रथम
सुटला सुटला मैदानातील सेमी फायनल 3 सुटला आणि 3 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. कोण होतोय पहिल्या सेमी मध्ये गुलाला साडी पात्र? बैला बरोबर ड्रायव्हरचा सुद्धा केस पणाला अटी आणि तटीची लढत लढत झाली. बघा हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं काही घडू शकतं.
नशिबात असल त्याला गुलाल भेटणार आणि गुलाल असा तसा भेटत नाही.
जो जीता वही सिकंदर.
ड्रायव्हर ड्रायव्हरचा, बैला बैलाचा, आदत आदतचा, सगळ्याचाच कस पण आला. अतिशय सुंदर अशी लढत झाली. तिसऱ्या सेमीमध्ये 1-2 मागे ठेवलाय. कोण झालं फायनलला पात्र?
वळवा चला 4 वळवा, गाड्या सोडायला गेलेले बाहेर नाही या. आणि सेमी फायनल 4 लावून घ्या परदिशी, 4 लावून घ्या आसिफ भाई.
फड्यावाली काहीतरी उगाच बोलून या ठिकाणी घोटाळा करताल. 2 मिनिटं थांबा की निकाल असं नका सांगू राव. दोन्ही अँगलला तुम्ही निकाल बघा, तुम्हीच निकाल द्या, फक्त दोन्ही अँगलला निकाल बघा. अटीतटीचा निकाल आहे. अजिबात काय म्हणू नका. तुम्ही एक शब्द बोलणार, तुमचं ऐकून बैल माडिकाल म्हणणार हा माणूस असा बोललाय.
सेमी फायनल 4 सुटण्यासाठी सज्ज. सेमी फायनल 4 मध्ये 1 वरती.
आधी शेड द्यायचा का? सेमी फायनल 3 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 3 मध्ये अटी आणि तटीची लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून पलगाडी सोमेश्वर बसून अनुष्का भंडलकर चोपडाच. सम्राट 12-12 या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या सौरभचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली डॉक्टर प्रतीक सुरली रहिमतपूरकरांचा सुंदर पाला आणि जोडीला ढवळकरांचा.